शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे आणि आज आपण जाणून घेणार आहोत कांदा पिकामधील जे काही वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स आपल्याला सामोरे जायला लागत आहे ते प्रॉब्लेम्स. त्यामध्ये पहिली आणि महत्त्वाचे प्रॉब्लेम म्हणजे कांद्याची पात कुठेतरी भुरकट पडणे. त्याचप्रमाणे कांदा पिकामध्ये जे काही वेगवेगळे करपा, पर्पल ब्लॉच यासारख्या समस्या आहेत त्यावरती आपण कसा एका वेगळ्या साध्या स्प्रेने आपण नियंत्रण करू शकतो हे देखील आज आपण इथे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, साधारणपणे आज तिसरा दिवस आहे, जो मी जो स्प्रे सांगणार आहे तो स्प्रे आपण ह्या प्लॉटला वापरलेला आहे. त्यामध्ये स्प्रेमध्ये घेत असताना काही महत्त्वाचे घरीच तुम्हाला काही गोष्टी भेटणार आहे. त्यामध्ये 2 लिटर ताक तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 1 किलो गूळ घ्यायचा आहे, 15 ते 20 नगापर्यंत तुम्ही अंडी घेऊ शकता, ती अंडी फोडून घ्यायची आहे तुम्हाला. त्याचमध्ये तुम्हाला साधारणपणे 400 मिली देशी दारू व 30 लिटर पाण्यामध्ये साधारणपणे प्लॅस्टिकची बकेट घ्या. प्लॅस्टिकच्या बकेटमध्ये तुम्हाला हे 30 लिटर पाण्यामध्ये द्रावण तुम्हाला 4 दिवस स्टोरेज करायचं आहे. ज्या दिवशी आपण कांद्या पिकाला हा 4 दिवसांनी स्प्रे घेणार आहोत त्या दिवशी तुम्हाला 170 लिटर पाणी प्लस हे आपण जे केलेलं स्टॉक सोल्युशन आहे ते पूर्णपणे 30 लिटर तुम्हाला ते त्या 170 लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि वरतून त्यामध्ये साधारणपणे 100, 150 ते 200 मिलीपर्यंत परत कराटेचा वापर तुम्हाला निश्चितचपणे करायचा आहे. मित्रांनो, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. त्याचप्रमाणे कांदा पिकामध्येच नाही तर इतर भाजीपाला पिकामध्ये, द्राक्ष शेती असो, डाळिंब शेती असो, या सर्व गोष्टी आपण इथे पूर्णपणे शेतकऱ्यांना एक व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत असतो. आपण शेतकऱ्यांपर्यंत अगदी अल्प दरामध्ये जे काही शेड्यूल आहे ते आता आपण इथून पुढे पोहोचवणार आहोत. त्यामध्ये वेगवेगळे टीम्स आपण आयोजित केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर शेड्यूल जर घ्यायचा असेल तर निश्चितचपणे घ्या. कांदा पिकामध्ये जो काही उन्हाची तीव्रता वाढून पात भुरकट पडते आणि ती पात भुरकट पडत असल्यामुळे आपल्याला जे काही उत्पादनाचं आपण टार्गेट ठेवलेलं आहे ते निश्चितचपणे त्या उत्पादनाच्या टार्गेटला आपल्याला ह्या वर्षी अडचण येणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की मी कुठल्याही प्रकारचं तुम्हाला घाबरून देत नाही, सध्याची असलेली वस्तुस्थिती तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे कुठलेही केमिकलचे फवारणी घेऊन देखील आपल्याला रिझल्ट का भेटत नाही त्याचं एकमेव आणि एकमेव कारण म्हणजे ते केमिकलचे फवारणी घेतलेले ते झाडामध्ये पचवण्याची सध्या तरी ताकद नाही आहे. ते पचवण्यासाठी झाडामध्ये झाडाची हेल्थ पहिले चांगली करायला लागेल आणि ती हेल्थ चांगली करण्यासाठी तुम्ही हा स्प्रे घ्या. हा स्प्रे घ्या. हा स्प्रे घेतल्यानंतर जर तुम्हाला काही अडचणी येत असतील किंवा स्प्रे घेऊनही प्रॉपर पाहिजे तसा रिझल्ट येत नसेल तर माझा नंबर आहे 7767906419. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. केली का बंद?